जगातल्या वेगवेगळ्या देशांमधल्या वैशिष्ट्यपूर्ण शाळांची भुरळ आपल्याला नेहमीच पडते. भारतासारख्या प्रचंड लोकसंख्या असलेल्या देशात शाळा, शाळेंची गुणवत्ता, शाळेंचं व्यवस्थापन, शाळेतल्या भौतिक सुविधा, शाळेंचा दर्जा आणि शाळेंमध्ये राबवली जाणारी अध्यापन पद्धती या संदर्भात नेहमीच चर्चा होत असते. नुकताच भारतामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा स्वीकार केल्यानंतर शाळांच्या पारंपरिक अध्ययन अध्यापन पद्धतीऐवजी नाविन्यपूर्ण आनंददायी पद्धतींचा विचार मोठ्या प्रमाणावर होताना दिसून येतो. आज आपण जगामधल्या वैशिष्ट्यपूर्ण आगळ्या वेगळ्या शाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रायमरी स्कूल दनंग व्हिएतनाम म्हणजेच व्हिएतनाम या देशामधल्या वैशिष्ट्यपूर्ण शाळांबद्दल जाणून घेणार आहोत. अत्यंत छोट्या अशा या व्हिडिओमध्ये आपल्याला व्हिएतनाम या देशामध्ये राबवल्या जाणाऱ्या शैक्षणिक व्यवस्थेची माहिती मिळते. भारताप्रमाणेच व्हिएतनाम या देशामध्ये विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार योजना राबवली जाते. विद्यार्थ्यांच्या शारीरिक मानसिक विकासाच्या अंगाने त्यांना दररोज दर्जेदार पोषण आहार दिलं जातं, ज्यामध्ये एका विद्यार्थ्यामागे दररोज दोनशे पन्नास रुपये इतका मोठा खर्च व्हिएतनाम देशाच्या सरकारकडनं केला जातो. देशाची भौगोलिक व्यवस्था आणि आहार याचा विचार करता या जेवणामध्ये नॉनव्हेज जेवणाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात समावेश केलेला दिसून येतो. व्हिएतनाम या देशामध्ये प्रत्येक इयत्तेनिहाय वेगळा शालेय गणवेश हे या शालेय व्यवस्थेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य मानावं लागेल. अमुक एका रंगाचा गणवेश म्हणजे तो वर्ग, ही वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट व्हिएतनाममध्ये पाहायला मिळते. व्हिएतनाम या देशामध्ये इंग्रजी या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय भाषेपेक्षा व्हिएतनामच्या मातृभाषेवर भर देऊन शिक्षणाला प्राधान्य दिले आहे. व्हिएतनाम या देशामध्ये क्रीडा, आनंददायी शिक्षण, खेळ या माध्यमातनं अधिकाधिक सराव कृती करून घेत विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षणाची अनुभूती दिली जाते.
व्हिएतनाम या देशामध्ये सहअध्यायी अध्यापन, सहअध्यायी अध्ययन यावर भर दिला असून विद्यार्थी परस्परांच्या सहकार्याने अधिकाधिक ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.